आणि आपले लाडके अजितदादा पवार, मला ते सासरचा माणूस असं म्हणतात, कारण त्यांच्या पत्नी सुनेत्राताई आणि मी आम्ही मराठवाड्यातले आहोत, त्यामुळे ते मला तो खूप मान देऊन बोलतात आणि मला ते फार आवडतं. कुणाला आवडत नाही. मागे एका महिन्यापूर्वीच आम्ही एका कार्यक्रमाला एकत्र होतो आणि व्ही आय पी रूममध्ये ते आणि मीच होतो. तर माझ्या चेहऱ्यावरती आपसूक थोडेसे, तर त्यांना वाटलं हे हा सासरचा बाबा काहीतरी निवेदन घेऊन आलाय असं त्यांना वाटलं. तर मला म्हणले तुझं काय निवेदन आहे? तर आता नटाचं काय निवेदन असतं? मी म्हणलं सर माझ्या नाटकाला या. तर त्यांनी आधी घड्याळ पाहिलं, मला म्हणले आत्ताच आहे का? म्हटलं आत्ता नाही, पुण्यात जेव्हा प्रयोग असेल तेव्हा तुम्ही नाटकाला या. ते म्हटले मी शनिवार रविवार पुण्यात असतो. मी म्हटलं मी तेव्हा प्रयोग लावतो, तुम्ही तेव्हा या. खूप चर्चा आणि गर्दी होते. म्हटलं मी कुणाला सांगणार नाही, तुम्ही जीन्सची पॅन्ट टी शर्ट आणि हुडी घालून या. तर ते ते बरं त्याच्यावर त्यांचे प्रश्न एवढे छान होते. आता उपमुख्यमंत्री आपल्या नाटकाला येण्याविषयी बोलतायत म्हटल्यानंतर आपल्याला जरा छान वाटतं ना. मला म्हटले दोन नाट दोन वाक्यामध्ये तुझ्या नाटकाचं महत्व सांग. मी म्हटलं आता दोन वाक्यात काय सांगणार यांना? मी म्हटलं सर एक तर माझं नाटक मी लिहिलेलं आहे, दुसरं ते एका अशा पुंडलिक नावाच्या कीर्तनकाराचं नाटक आहे जो आई आणि बायकोच्या कचाट्यात सापडलेला आहे. तर ते म्हटले ह्या वाक्याने मला काही फार इम्प्रेस नाही केलं. म्हटलं आता आपल्याकडे राहिलं एकच वाक्य, उपमुख्यमंत्री आपल्या नाटकाला येणार म्हणजे काहीतरी महत्वाचं बोलायला पाहिजे ना. मी म्हटलं सर माझं नाटक अशी गोष्ट दाखवतं ज्या संसारामध्ये तीनही पात्र फार महत्वाची असतात. ते म्हणाले आता मी नाटकाला येतो, आणि त्यांनी मला वचन दिलं की ते माझ्या नाटकाला येतील.
अभिनेता, लेखक, कवी आणि सूत्रसंचालक असणारा संकर्षण कऱ्हाडे हा माझा या पिढीतला एक कलाकार, आपण सगळेजण त्याला पाहतो. त्यांनी पण ते मराठवाड्याचा उल्लेख केला, सासूरवाडीचा उल्लेख केला, बरंच काही बोलून गेला. आणि म्हटलं जातं जगात जर्मनी, भारत भारतात परभणी, हे त्यांचं अगदी टिपिकल वाक्य. त्या परभणीवाल्यांना काय असो किंवा नसो, मात्र एवढं वाक्य चांगलं त्यांना जमतं. नाही, खोटं नाही सांगत, कारण मी तिथं खूप वेळेला काम केलेलं आहे, त्यालाही माहिती आहे की तिथली काय परिस्थिती आहे. आणि त्याला मी जास्त का लक्षात ठेवलेलं आहे, त्याने मगाशी सांगितलं असं झालं तसं झालं, ह्याच्यातलं पन्नास टक्के तर त्याने खोटंच सांगितलेलं आहे. त्याच्या तोंडावर सांगतो, कारण तुम्हाला माहिती आहे मी किती खरं बोलतो ते. आणि निवडणुकीच्या वेळी त्यांना आम्हा राजकारण्यांवर एक केलेली कविता खूप गाजली. मात्र त्यांनी त्याच्या त्या कवितेमध्ये म्हटलेलं होतं, पवार तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले. मी संकर्षणला सांगू इच्छितो की नाही नाही ते, ते एकंदरीत त्याच्यात कोण म्हणलं होतं त्याच्या संदर्भात तू तू जसं सांगितलं ना मगाशी, मी न म्हणलेलं तू किती सांगितलं. माझी माझ्या कामाची पद्धत असते, मी कोणाच्या वाटेला जात नाही, पण कुणी माझ्या वाटेला गेलं तर मी त्याला सोडत पण नाही. आणि हे उभा महाराष्ट्र ओळखतो, मुख्य सगळे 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 ओळखतात. परंतु आता मी तुझ्या नावावर खपवत होते.